महात्मा ज्योतिबा फुलेंच्या विचारांचा
विजय असो, विजय असो.
सावित्री आई फुलेच्या विचारांचा
विजय असो, विजय असो.
महात्मा ज्योतिबा फुले की सावित्री आई फुले की जय ज्योती.
जय. जय. जय सावित्री.
जय ज्योती.
जय सावित्री.
सावित्री शक्तीपीठ की
जय.
स्त्रियांनी संघटित झालं म्हणजे विचारांची आदानप्रदान होते. विचारांची आदानप्रदान झाली का प्रत्येक स्त्रीला समजतं का बा नाही ही बाई किती हुशार आहे, मग आपल्याला कशाला मागं राहायचं. आपण आता आम्हीच तर अपूर्वाताईचा हिरोच करतो. बाई अपूर्वाताई रेसिपी येते, सगळं, अजून रांगोळी खूप छान काढतात, अजून त्यांना विणकाम तर डिझाईन तर इतक्या सुंदर करतात का अरे बापरे. <laughs> म्हणजे मग आम्हाला हिरोच वाटते का नाही आपल्याला बा अपूर्वाताईसारखं व्हायचं आहे. तसं मग प्रत्येकीनं जर केलं तर आपले गुण आपल्याला लक्षात येतं. तर असं मला वाटते का सगळ्यांनी आपण संघटित होऊन आपल्या गुणा
इथे नव्याने नवीन असं काहीच नव्हतं. सगळ्या महिला अगदी तयार आहेत काम करायला, काही शिकवायची गरज नाही. तुम्ही सगळ्या छानच आहात, अगदी प्रश्नच नाही. आणि खरंच शिल्पाताई यांचं अगदी खूप खूप अभिनंदन, कारण आता एक आठवडासुद्धा झालेला नाही येवद्याची स्थापना करून, इतक्या पटकन, म्हणजे फक्त त्यांना सांगायचं आहे की आपल्याला इथे इथे करायचं, ते अर्थात त्यांनीच सुचवलं, कारण आमच्यासाठी सगळेच गाव महत्त्वाचेच आहे. पण त्यांनी लगेच त्याच दिवशी म्हटलं की विहीगावला पण माझे ना रिलेटिव्ज आहे आणि तिथे सुद्धा होऊ शकते. तर होऊ शकते आणि करणं ह्या दोन गोष्टीमध्ये किती फरक आहे बघा. एखादी असती तर करेल मी, जेव्हा कधी माहेरी जाईल तेव्हा मी बोलेल वगैरे, पण त्या दिवशीपासून त्यांनी ती तयारी सुरुवात केली आणि लगेचच परवाला रात्रीला कार्यकारिणी येऊन तयार माझ्याजवळ व्हॉट्सॲपवर. पण काल दुकान बंद असल्यामुळे ते झालं नाही, आज मला जरा घाईच झाली. तर ह्याला म्हणायचं असते काम करायची इच्छा, कारण जिथे इच्छा तिथे मार्ग असतो, नाहीतर करू असं तसं वगैरे. तर खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे आता ह्यांना यांचा वहिनी नणंदच आहे ह्यांची, त्यामुळे हे कॉम्बिनेशन पण खूप छान आहे. म्हणजे आता आम्हाला एक विश्वास आहे, येवद्याला कार्यक्रम घडला की इथे हा होणारच, म्हणजे हे खूप छान गोष्ट झाली. आणि सावित्री शक्तिपीठाबद्दल, तर सावित्री शक्तिपीठाची स्थापना दशरथ कुळधरण सरांनी केली. आता दशरथ कुळधरण सर कोण आहे तुम्हाला योगायोगाने भेट होणारच आहे. ते पुण्यात राहतात आणि पुण्यात ते 2-3 न्यूजपेपर म्हणजे सकाळचे ते संपादक राहिलेले आहे. पुढारी एक न्यूजपेपर आहे, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी म्हणजे पत्रकारितेमध्ये त्यांचं चांगलं नाव आहे. आणि पत्रकारिता या व्यवसायात असल्यामुळे त्यांना जवळपास समाजाची, माळी समाजाची थोडीशी ओळख होती. माळी समाजाची स्थिती काय आहे हे त्यांना माहिती होतं. कारण माळी समाज तर खूप मोठा आहे, जवळपास पाटील समाजाच्या बरोबरीत किंवा थोडा खाली आपला माळी समाज आहे. पण माळी समाजाची अवस्था, ज्या समाजामध्ये महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्री यांसारखे थोर व्यक्ती होऊन गेले, पण अजूनही आपल्याला सावित्री आणि ज्योतिराव माहिती नाही काय त्यांचं कार्य आहे. जेमतेम एवढंच माहिती आहे की ज्योतिरावांनी सावित्री आईंना शिकवलं आणि सावित्री आईंनी शाळा काढल्या मुलांच्या, इथपर्यंतच यांचं कार्य आपल्याला माहिती आहे. पण ह्याच्यापेक्षा खूप खूप मोठं कार्य ह्यांचं आहे. आणि ह्यांचं कार्य म्हणजे समाजाला हिताचं आहे. पण त्या काळात जो मनुवाद होता, म्हणजे ब्राह्मणांचे जे वर्चस्व होतं, ब्राह्मणशाही जी होती, त्यांना अपोजिट यांचं काम होतं. आता त्यांच्या त्या जातीच्या अपोजिट हे कामच नव्हतं, पण त्या काळामध्ये जातीतल्या ज्या अनिष्ट रूढी होत्या, म्हणजे फॉर एक्झाम्पल सती जाणे, केशवपन करणे किंवा मुलींना न शिकवणे, ह्या सगळ्या त्यांना मान्य नव्हत्या, म्हणजे सनातनशाहींना. त्यामुळे त्यांना विरोध करून यांनी ही क्रांती केली आणि हेच त्यांना नको होतं. आणि म्हणून यांचा आणि त्यांचा एक तात्विक वाद आहे किंवा ज्योतिरावांचं कार्य ब्राह्मणांच्या विरोधात आहे असं ते सर्वश्रुत झालं, पण असं नाही आहे. वास्तविक यांनी शाळा काढली, पण आपण कोणी शिकायच्या आधी ब्राह्मणांच्याच मुली शिकल्या. म्हणजे यांच्या शाळेचा फायदा घेतला त्यांनीच, पण तरी सुद्धा ते तसं चित्र झालेलं आहे. तर हे एवढं महान कार्य आहे आणि ते आपल्या जातीतले असून ते लोकांना आपल्याला कळलं नाही. आता.